नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस पाल्य व महिलांसाठी मोफत समर कॅम्प आणि झुंबा शिबिर. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्या पाल्यांसाठी मोफत समर व्हॅकेशन कॅम्प आणि महिलांसाठी झुंबा, एरोबिक्स व योगा प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. नाशिक शहर परेड मैदान व भीष्मराव हॉल येथे सुरू करण्यात आले असून यामध्ये तीन ते पंधरा वयोगटातील दीडशे मुले व मुली तसेच ऐंशी महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. शिबिर दर सोमवार ते शुक्रवार सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत घेतले जात आहे. तसेच प्रत्येक शनिवारी पांडवलेणी, चामरलेणी, अंजनेरी गड, रामशेज किल्ला आणि खंडेराव टेकडी या ठिकाणी ट्रेकिंगचे आयोजन करण्यात येत आहे. शिबिरामध्ये सकाळच्या सत्रात मुलांना रनिंग, स्ट्रेचिंग, विविध शारीरिक व्यायाम आणि basketball, handball, football, volleyball, hockey यांसारख्या खेळांचं प्रशिक्षण दिलं जात आहे. संध्याकाळी पाच ते साडेसहा वाजेपर्यंत तायक्वांदो, बॉक्सिंग, वुशू व कराटेचे देखील प्रशिक्षणही दिले जात आहे. या सर्व प्रशिक्षणांसाठी पोलीस उपनिरीक्षक अशफाक शेख हे क्रीडा प्रमुख म्हणून कार्यरत असून त्यांना विजय काठे, प्रणय रुद्रवंशी, मंगेश जगझाप, बाळासाहेब भोर, मंगेश जाधव, योगेश पगारे, संतोष उशीर, अश्विनी भोसले, सोनाली काटे आणि रुचा हिरे या सहकाऱ्यांची साथ लाभत आहे. याशिवाय खासगी प्रशिक्षक अनिल भोसले, प्रेम गुरुंग, कार्लोस थॉमस, हिरा बुलाखे, जान्हवी विस्पुते, करण सिंग आणि भावना पाटील हे देखील मानधनावर प्रशिक्षण देत आहेत. शिबिरात सहभागी सर्व मुलामुलींना आणि महिलांना दररोज मोफत अल्पोपहार तसेच टी शर्ट देण्यात येत आहे. संपूर्ण शिबिर हे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी व सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.